हॅलो अण्णा आम्ही तुम्हाला काही एकटा सोडणार नाहीये बरं का हो हो तुम्ही बिंदास पूर्ण मराठा समाज तुमच्या आजही पाठीमागे बघा तुमच्या काय कोणत्या यजमान फसवण्यात आला असेल काय नसन हे आम्हाला काही माहित नाही हो आणि तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही पण एक गोष्ट तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे हो कोणताही भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस हो oh, हो oh, हो oh. याच्यासाठी संपूर्ण आम्ही तुमच्या सोबत आहे ओके okay, काही oh. मन दुखवलेले नाही गेलेले आमचे आम पण ठीक आहे थोडासा oh. गैरसमज झाला होता हो पण बघा आता एक तुम्हाला एक सांगतो थोडं तुमच्याकडून चुकलं तुम्ही जायला नव्हतं पाहिजे हो oh, हो oh. पण आता त्याला काही फार मोठा काही गुप्तरोग नव्हता झाला त्या मुंडेला पण ठीक आहे आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो oh. यानंतर तुम्ही असं काही करू नका आम्ही सदैव पूर्ण समाजातर्फे मी सांगतो सर्वांना आणि मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटा बोलू देणार नाही आम्ही ओके okay, पण okay. नंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे यांना अरे नाही बाबा चुकी झालेली ती काही चूक नाही झालेली तेच म्हणतो कसं परवा आता माझी प्रेस बघा ना हा नाही ठीक आहे ना बघा पहिली चुकी माफी असती पण आता याच्यानंतर जे झालं याच्यानंतर व्हायला पाहिजे आणि तुम्ही पुन्हा आवाज उठवशाल आम्हाला पण माहिती आहे आणि तुम्ही काल पण आवाज उठवलेला आहे म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटे सोडणार नाही मी स्वतः जरांगे पाटलाला हात जोडून विनंती करेन तुमच्या हो, हो, हो. बद्दल मित्रांनो सदरील ऑडिओ क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे आम्ही त्याची पुष्टी करत नाहीत आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम